मंडळी, निंबाळकर सरांची हत्या होऊन 8 दिवस झाले आहेत तरी अजून त्यांच्या दुःखातून संबंध बैलगाडा क्षेत्र बाहेर पडलेलं नाहीये. निंबाळकर सरांचे कुटुंबीय, त्यांचे सहकारी विठ्ठल नाना, त्यांची बैल आज त्यांच्या वाचून पोरकी झालेली आहेत. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आलेला हजारोंचा जनसमुदाय हा आपल्याला त्यांच्या कर्तृत्वाची आणि माणुसकीची आठवण करून देतो. म्हणूनच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण त्यांच्याच दावणीला असणाऱ्या एका बैलाची माहिती घेणार आहोत, ज्या बैलामुळे खरं तर निंबाळकर सर बैलगाडा क्षेत्रात ओळखले जाऊ लागले. म्हणजे आजच्या व्हिडिओत आपण ranjit nimbalkar सरांच्या दावणीला असणाऱ्या सर्जा बैलाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, ranjit nimbalkar सरांनी गौतम काकडे यांनी जेव्हा बैलगाडा क्षेत्रामधून आपली निवृत्ती जाहीर केली होती तेव्हा हा sarja bail आपल्या दावणीला आणला होता. तसा तर सर्जाचा मूळचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील बनवडीच्या विश्वास यादव यांच्या घरचा. विश्वास यादव हे पेशानं शेतकरी आणि बैलगाडा शौकीन. त्यांच्याच हरणी गाईच्या पोटी या सर्जाचा जन्म झाला. मंडळी, सर्जा ह्यो प्युअर खिल्लारी जातीचा बैल आहे. दिसायला एकदम पांढरा शिपत आणि देखना सुधीक आहे. आता सध्याच्या घडीला त्याचं लहान वय असलं तरी गाड्याचं शरीर मात्र मजबूत आहे बरं का. सर्जाचे जुने मालक विश्वास यादव यांच्याशी जेव्हा आम्ही बोललो तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की लहानपणापासूनच सर्जा स्वभावाला शांत आणि संयमी होता आणि तेव्हापासूनच त्याच्या अंगात पळण्याची रग होती. त्यामुळे तसा आम्ही त्याला ट्रेन बी केला होता. पण सुरुवातीला आम्हाला तेवढं मोठं पैरं मिळत नव्हतं, तेवढी वायदी द्यायला आमच्याकडे पैसे बी नव्हतं. पण सर्जा मात्र आदत वयात त्याच्या मानानं चांगला पळत होता. मंडळी, सर्जा लहानाचा मोठा विश्वास यादव यांच्या घरी झाला. त्याचे वडील कालिदास यादव यांनी त्याचा सांभाळ केला. खरं तर यादव कुटुंबामध्ये 96-97 साली सर्जा नावाचा एक बैल पळायचा आणि त्याच्या नावावरूनच त्यांनी ह्या बैलाचं नाव सर्जा असं ठेवलं होतं. आदत वयातला त्याचा पळ बघून सगळ्यात पहिल्यांदा धनाजी तात्या शिंदेंनी सगळ्यात पहिल्यांदा त्याला मागणी घातली होती. एवढंच नाही तर त्यानंतर लगेचच ओगलेवाडीच्या संग्राम पाटील यांनी सुद्धा त्याला मागणी घातली होती. कुमट्याचे सुप्रसिद्ध बैलगाडा समालोचक विकास जगदाळे सर यांची सुद्धा या बैलावर नजर होती. बरं, हे सोडून सुद्धा अनेकांनी त्याला मागणी घातली होती, पण विश्वास यादवांना मात्र त्यांच्या घरचा यो sarja bail कुणालाच द्यायचा नव्हता. या काळात आदत वयात सर्जानं धारपुडी, चिंचणी अशा काही सुप्रसिद्ध गावच्या फायनली घेतल्या होत्या आणि तवाच तो अनेकांच्या नजरेत भरला होता. त्यातच मग वर्णे आबापुरीचं मैदान आलं. गौतम काकडे यांनी त्यांच्या एका मुलाखतीत या मैदानातला सर्जाबद्दलचा किस्सा सांगितलेला आहे. ते म्हणतात की मला वर्णे आबापुरीच्या मैदानात उद्घाटनासाठी बोलावलं होतं, तेव्हा विकास सरांनी ह्यो बैल मला दाखवला. सुट्टीकडे जाताना तर त्याला पाक ढकलत ढकलत न्यावा लागला होता. त्याच्यावर मी म्हटलं, काय पाळणार ह्यो बैल? पण जशी काय त्याची गाडी वळवून घेतली आणि त्या फेऱ्यात त्याचा पळ बघितला तेव्हाच मला कळलं की ह्यो बैल भविष्यात किती पळू शकतो ते. त्यानंतरच मग गौतम काकडे यांनी विश्वास यादवांना या बैलासाठी मागणी घातली, पण ठरल्याप्रमाणे त्यांना ह्यो बैल द्यायचा नव्हता म्हणून त्यांनी गौतम भाई यांना नकार दिला. पण नंतर मात्र बाकीच्यांनी सांगितल्यावर त्यांनी बैल दिला तर फक्त गौतम काकडे यांनाच देणार असं ठरवलं. झालं तर मग 16,51,000ला व्यवहार ठरला आणि शेवटी गौतम काकडेंनी सर्जाला त्यांच्या दावणीला आणला. त्यानंतर बराच काळ हा बैल गौतम काकडे यांच्या दावणीला होता. तेव्हा मग सर्जानं गोजूबावीचं अजितदादा केसरी मैदान, पार्थदादा केसरी मैदान, याचबरोबर मोरगाव, कोरेगाव, खटाव, संसर, कोराळ, कदमवाडी या अशी बरीच मैदानं मारली. तेव्हा त्यानं मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या, माणिक, हिंद केसरी पन्हाळ, भारत केसरी बायजा याने अशा अजून बऱ्याच बैलांसोबत पैरं केलं. तेव्हा सर्जाची गाडी Vitthal driver Budhkar, Soma driver Tardapkar, Dilip driver Shindevasti, Shubham driver Shindewadi, Balu driver Diwad आणि वैभव ड्रायव्हर सुजगाव या ड्रायव्हरांनी आणली. त्या काळात बक्षीस स्वरूपात सर्जाला बुलट, थार अशा काही गाड्या, डाली, ट्रॉफ्या आणि काही रोख रकमेची बक्षीस सुद्धा मिळाली. खरं तर इतक्या कमी वयात सुद्धा तेव्हा सर्जानं त्याच्या मानानं खूप मोठी मैदानं मारली. तवाची कमी वयातली त्याची ही कामगिरी खऱ्या अर्थानं फार मोठी असं म्हणावं लागेल. पण त्यानंतर गौतम काकडे यांनी त्यांची बैलगाडा क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली आणि त्याच रात्री त्यांनी आपला सर्जा यो बैल फलटणच्या ज्ञानज्योती करिअर अकॅडमीचे संस्थापक ranjit nimbalkar sir आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांना दिला. आता ज्या दिवशी गौतम काकडे यांनी निवृत्ती घेतली त्याच दिवशी रात्री त्यांनी आपली ही मौल्यवान वस्तू रणजित निंबाळकर यांना देऊन टाकली. तेव्हा हा व्यवहार साधारण 61 लाख रुपयांना झाला होता असं बोलण्यात आलं आणि हा बैलगाडा क्षेत्रातला सर्वात मोठा व्यवहार असल्याचं सुद्धा अनेकांकडून सांगितलं गेलं. या व्यवहाराची सोशल मीडियावर सुद्धा भरपूर चर्चा झाली. त्यानंतर सर्जा निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नियोजनात पळायला लागला. आता खरं तर तेव्हा अनेक जण म्हणत होते की सर्जा बैलाचं नियोजन करायला निंबाळकर सरांना तितकंसं जमलं नव्हतं, पण सर्जाचा अंगसा पळ आपल्याला नाकारता येणार नाही. सर्जा बकासूरनं सरदार भापकर केसरी मैदानापासून जिंकायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग मथुर, कॉकटेल, घरचा सुंदर, साई, पक्षा, लक्षा या अशा अनेक बैलांसोबत पुढे जाऊन निंबाळकर सरांच्या नियोजनात सर्जानं अनेक मैदानं गाजवली. अगदीच आत्ताच्या चालू सीझनला सुद्धा सर्जा ह्यो टॉपचा बैल आहे. निंबाळकर सरांच्या नियोजनात त्यानं माळशिरस, फुरसुंगी, वाठार, नेवरी, निमसोड, गोटावडे, पेडगाव यासारख्या अनेक मैदानावर फायनल मारलेले. पण एकूणच बघायला गेलं तर सर्जाचं कर्तृत्व आपल्याला टाळता येणार नाही. आपल्या 3 वर्षाच्या कारकिर्दीत एवढं मोठं यश मिळवणं ही खऱ्या अर्थानं मोठी गोष्ट आहे. खरं तर बैलासोबतच निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं देखील आपल्याला या निमित्तानं कौतुक करावं लागेल. पण का कुणास ठाऊक कोणाची नजर लागली आणि सर्जा आणि निंबाळकर सरांच्या जन्मी ही अशी ताटातूट झाली. असो, पण या निमित्तानं पुन्हा एकदा निंबाळकर सरांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊयात. आणि निंबाळकर सर आज जरी नसले तरी सर्जाची ही सुवर्ण कारकीर्द पुढं जाऊन अशीच बहरत जावो ह्याच त्याला शुभेच्छा. बाकी तुम्हाला या हिंदकेसरी सर्जा बैलाचा संपूर्ण प्रवास कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.